सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 46 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने आता चिडून स्वीटीचा गळा पकडला आणि स्वीटीला त्याचा प्रचंड राग आला. मागच्या काही दिवसात आर्यनने तिच्या बाबतीत वागताना खूप चुका केल्या होत्या. खूपदा तिला हर्ट केलं होतं आणि खूपदा तिनं त्याला प्रेम आहे म्हणून माफसुद्धा केलं होतं. पण आता नाही. आता ती फार चिडली आणि सरळ घर सोडून निघून गेली. आणि तिला जाताना पाहून आर्यनसुद्धा म्हणाला, गेली तर गेली, माय फूट. मी आता तिला पुन्हा आणत नसतो. खूप झाले तिचे नखरे. इतके ड्रामे करायची काही गरज होती का? मागितली होती ना एक कॉफी, तर द्यायची ना पटकन आणून. आफ्टर ऑल मी तिचा नवरा आहे, तिला माझं ऐकावंच लागेल. आणि आता आर्यनची अशी मेंटॅलिटी त्या निकीमुळे तयार झाली होती, कारण ती सतत म्हणायची की स्वीटी सेक्रेटरी आहे, तिनं तुझं ऐकलंच पाहिजे, तू तिचा बॉस आहेस आणि घरी आल्यानंतर ती बायको आहे आणि तो नवरा, आणि दोन्ही ठिकाणी स्वीटीनंच कमीपणा घ्यायचा असं त्याचं मत होतं. पण त्याचं सगळंच निमूटपणे ऐकून घ्यायला स्वीटी अडाणी नव्हती. आणि आता आर्यन स्टडीमध्ये बसून खूप वेळ फायली चेक करत होता आणि नंतर त्यानं ते सगळं ठेवलं बाजूला आणि घड्याळात बघितलं तर रात्रीचे 11:30 वाजले होते. आणि तन्वी अर्जुनची त्याला आठवण आली आणि त्यानं कॉल केला. आणि त्याचा फोन बघून तन्वी चकित होऊन म्हणाली, आर्यन तू अजून झोपला नाहीस का? आणि कसा आहेस? स्वीटी कशी आहे? आणि तिच्या प्रश्नाचं उत्तर न देता आर्यन म्हणाला, मॉम I miss you, तू कधी येणार आहेस? तुझ्याशिवाय मला करमत नाही. आणि आता तन्वीला थोडंसं इमोशनल व्हायला झालं त्याचा आवाज ऐकून आणि म्हणाली, बेटा काय करू, तुझे डॅड ऐकत नाहीत. आता व्हॅलेंटाईन डे झाला की मग यायचं असं म्हणतात. आणि आर्यन म्हणाला, ओके, डॅडचं सुद्धा बरोबर आहे, पण मॉम पुन्हा तू इथे आलीस ना, मी तुला कुठेच नाही जाऊ देणार. You are only mine, I love you असं आर्यन म्हणाला आणि गुड नाईट म्हणाला आणि मी झोपतो असं म्हणून गेला. आणि आता आर्यनचं बोलणं अर्जुननं ऐकलं आणि तन्वीसुद्धा म्हणाली, अर्जुन आर्यन किती मिस करतोय आपल्याला, आपण कधी जाणार? आणि अर्जुन हसून म्हणाला, तनू आता जावंच लागेल, व्हॅलेंटाईन डे तरी होऊ दे. आणि जेव्हा मुलगा बायको सोडून आईला मिस करतो ना, तेव्हा समजायचं की दोघांमध्ये भांडण झालं आहे. आणि तन्वी लगेच चकित होऊन म्हणाली, म्हणजे अर्जुन तुला कसं कळलं? आणि अर्जुन सर म्हणाले, बेबी हे तू मला विचारतेस का की मला कसं कळलं?
तुला माहीत आहे ना तिसरा डोळा, असं म्हणून तो हसायला लागला. तरीही तन्वी म्हणाली, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की स्वीटी आर्यन भांडलेले आहेत? अर्जुन म्हणाला, येस ऑफकोर्स, म्हणून तर mom I miss you असं म्हणतोय तो. इतक्या दिवसात बायको जवळ असताना कधीच तो तुला मिस करत नव्हता, मग आता कसा मिस करायला लागला? आणि तन्वी म्हणाली, अर्जुन गप्प बस, बायको आली असली तरीही आर्यन आपल्यावर प्रेम करतो. अर्जुन म्हणाला, हो करतो, मी कुठे नाही म्हणालो, पण हेही खरं आहे, त्या दोघांमध्ये काहीतरी झालेलं आहे. हवं तर तू कन्फर्म कर. मी तर असंही म्हणेन की ते आता एकमेकांजवळ नाहीत. आणि हे ऐकलं तसं तन्वीला टेन्शन आलं आणि ती म्हणाली, अर्जुन मग रे आता काय करायचं? मला वाटतं आपण काहीतरी केलं पाहिजे, पण तूच नेहमी म्हणतो की मुलांच्या मध्ये मध्ये करायचं नाही, त्यांचं आयुष्य त्यांना हँडल करू द्यायचं. आणि अर्जुन म्हणाला, तनू मुलांच्या मध्ये मध्ये नाहीच करायचं बेबी, त्यांच्या मार्गातले काटे त्यांच्याही नकळत दूर करायचे असतात. समज खिरीच्या बाउलमध्ये जर माशी पडली तर तू खिरीमध्ये उडी मारून ती माशी बाजूला काढतेस का? नाही, तर ती माशी अशी अलगद चिमटीने बाहेर काढायची असते, खिरीला धक्काही न लावता. आणि तसंच मुलांच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम आहेत ते त्यांच्याही नकळत दूर करायचे असतात. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन त्या दोघांच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम आहेत का? तुला नक्कीच माहीत आहे, मग मला सांग ना. आणि अर्जुनने तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, जानेमन आपले आणखीन काही पॉईंट बघायचे राहिले आहेत ते बघूया, आणि मग तिकडून जेव्हा मी थकून येईन ना तेव्हा तू माझी मालिश करायची आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन मी काय विचारलं मला सांग ना, तू विषय का टाळतोस? आणि अर्जुन सर पुन्हा म्हणाले, बेबी जोपर्यंत डार्लिंग हबी आहे तोपर्यंत काहीच काळजी करायची नाही, चल बरं, असं म्हणून तो तिला घेऊन गेला फिरायला. आणि आता इकडे आर्यन झोपायला गेला आणि स्वीटी इथे नाही हे पचवणं त्याला थोडं जड जात होतं. मग तो वॉशरूमला गेला आणि वॉशरूमवरून आला तर स्वीटी त्याला ड्रेसिंग टेबलसमोर तिचे इयरिंग काढताना दिसली. आर्यनने चकित होऊन तिच्याकडे बघितलं तर दुसऱ्या क्षणाला ती गायब झाली होती आणि तिथून गायब होऊन ती गॅलरीमध्ये होती, बाहेर बघत होती. आणि आर्यन गॅलरीत आला आणि तिच्या शेजारी जाऊन उभा राहिला. तिच्या हातावर हात ठेवणार इतक्यात स्वीटी तिथून गायब झाली आणि बेडवर बसली होती आणि नेल कटरने तिचे नख स्वच्छ करत होती. आणि ओ my God, हे मला काय होतंय, ही भूतनी मला सारखी का आठवते, असं म्हणून त्यानं डोक्यावर हात मारला.
आणि तिचे विचार झटकण्याचा तो प्रयत्न करत होता. तिला माझी आठवण तरी येत असेल का? नसेलच येत. खूप अकडू मुलगी आहे ती. आता सतत घर सोडून जाते ना, आणि मी तिला घ्यायला जातो म्हणून ती खूप शेफारली आहे. आता अजिबात तिला घ्यायला जाणार नाही असं म्हणून त्यानं त्याच्या साईडला जाऊन झोपला आणि अंगावर ब्लँकेट घेतलं. तर आता त्याच्या ब्लँकेटमध्ये हळूच कोणीतरी शिरत होतं आणि त्यानं बघितलं तर ती स्वीटीच होती. आणि त्याला म्हणत होती, पियाजी आज अकेले अकेले सोने का इरादा है क्या? आणि आर्यनने आता डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, ओ गॉड, ही मुलगी मला आता झोपूसुद्धा देणार नाही, आता काय करू मी? असं म्हणून आर्यननं आता तिची उशी घेतली आणि तिच्या जागेवर जाऊन झोपला आणि त्याची जागा रिकामी सोडली. आणि तेव्हा कुठे त्याला रिलॅक्स वाटायला लागलं आणि त्यानं तिच्या जागेवर झोपून स्वतःच्या जागेकडे हात टाकला आणि अख्खी बेड काबीज केली आणि झोपला एकदाचा पालथा. आणि आत्ता कुठे त्याला झोप लागली. आणि सकाळी सकाळी सुद्धा तो उठला आणि अजिबात घरामध्ये जास्त थांबला नाही, कारण त्याला प्रत्येक ठिकाणी स्वीटी दिसत होती. तो खाली आला आणि ऑफिसला निघाला तर पटकन जाता जाता त्याचं लक्ष डायनिंग टेबलकडे गेलं तर तिथंसुद्धा त्याला स्वीटी दिसली आणि त्यानं तिकडं दुर्लक्ष केलं. आणि इतक्यात किचनमधून त्याला हाक मारली तिनं आणि म्हणाली, आर्यन तुझ्यासाठी तुझी आवडती कॉफी करते, बस ना. आणि आर्यन चिडून म्हणाला, नको मला कॉफी, रात्री मागितली होती तर नाही दिलीस, मग आता मला कशाला देतेस कॉफी, आता मला काहीच नको. आणि इतक्यात झालं, स्वीटी पुन्हा गायब झाली. आणि आर्यन तर आता थक्क होऊन गेला होता. मला तिचे इतके का भास होतात? मला नाही तिची आठवण काढायची. गो टू हेल, तू कुठेही जा, I don't care, पण माझ्या डोळ्यासमोर येऊ नकोस, असं म्हणून तो प्रचंड चिडला आणि ऑफिसमध्ये गेला. आणि तिथंसुद्धा त्याच्या सवयीप्रमाणे स्वीटी ती फाईल घे, स्वीटी माझ्यासाठी कॉफी आण असं म्हणायचं. आणि जिकडं तिकडं स्वीटी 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 असं का होतंय मला, असं म्हणून स्वतःवरच चिडचिड करायला लागला. मी तिच्याशिवाय राहू शकत नाही का? ऑफकोर्स राहू शकतो. खूप झालं आता तिचं सतत मला चिडून असं निघून जाणं आणि मी तिला मनवायचं आणि परत आणायचं. तिला हवं तेव्हा ती परत येईल किंवा नाही आली तरी चालेल, असं म्हणून त्यानं रागारागात लॅपटॉप ओपन केला आणि तो सुरू केल्यानंतर सगळ्यात आधी स्वीटीचाच फोटो त्याच्या स्क्रीनवर समोर आला आणि आता त्यानं तिच्या खट्याळ डोळ्यात पाहिलं.
आणि क्षणभर गालाला हात लावून फोटोकडे बघितलं. खरं तर आता स्वीटी त्याच्या आतमध्ये होती. तिची विशिष्ट अशी आठवण काढायची वेळच येत नव्हती, कारण ती त्याच्यासोबत त्याच्या हृदयात राहत होती. आणि आता त्यानं फोन घेतला आणि तिला फोन लावावं असं त्याच्या डोक्यात आलं, पण पुन्हा रागात फोन आपटला आणि म्हणाला, ती गेली आहे ना चिडून, मग तिनं मला फोन करावा, मी नाही तिला फोन करणार, नो नेवर. आणि त्याचा दुसरं मन म्हणालं, मग पण मीच तिला म्हणालो की इथून जा म्हणून ती गेली. आणि पुन्हा त्याचा अहंकार म्हणाला, मी लाख म्हणेन जा, पण तिला कळायला नको, कशाला घर सोडायचं इतक्या रात्री, मग आता गेली तर गेली असं म्हणून त्यानं तिला फोन न करता खाली फोन ठेवला आणि काम करायला लागला. इतक्यात पुन्हा त्याचा फोन वाजला आणि त्याला वाटलं स्वीटी असेल म्हणून त्यानं घाईघाईत फोन घेतला, तर नेमकी निकी होती. आता त्यानं फार नाईलाजाने फोन घेतला आणि निकी म्हणाली, गुड मॉर्निंग आर्यन, तू काय करतोस? आज आपली मीटिंग आहे, तुला आठवते ना? आणि आर्यन म्हणाला, हो आहे माझ्या लक्षात. आणि निकी म्हणाली, मग आज मी तुझ्या ऑफिसला येणार, तू खूप वेळ झाला माझ्याकडे आला आहेस, मग मी आता येते. आणि आर्यन म्हणाला, नो प्रॉब्लेम, कम. आणि पटकन फोन ठेवला. निकीनं फोनकडे बघितलं आणि म्हणाली, what, phone ठेवला पण? या मुलाचं कधी काय बिनसतं काय माहीत, काही कळतच नाही याचं. मला नक्की खात्री आहे का की हा माझं काम करेल? बट एनिवे आता तिथं जाऊनच बघूया त्याचं काय बिनसलं आहे. मग ती ऑफिसमध्ये गेली आर्यनच्या. आर्यनने पिऊनला बोलवलं, दोघांसाठी कॉफी मागवली आणि सँडविचसुद्धा मागवलं. आणि निकी इकडं तिकडं बघत होती, तिला स्वीटी दिसत नव्हती. आणि निकी त्याला म्हणाली, आर्यन माझा नाश्ता झाला आहे. आणि आर्यन म्हणाला, ओके, पण माझा नाही झाला. आणि निकी म्हणाली, का, तू घरी नाश्ता केला नाही का? आर्यन म्हणाला, नाश्ता करायला बायको घरात हवी ना. निकी म्हणाली, आर्यन म्हणजे स्वीटी घरी नाही का? आणि आर्यन म्हणाला, नाही, आणि आपण तिच्यावर नको बोलूया, कामाचं बोलूया, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि हे ऐकलं तसं निकीला तर आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. आणि आणखीनच आर्यनच्या रागाला हवा पाणी देण्यासाठी निकी म्हणाली, आर्यन परवा व्हॅलेंटाईन डे आहे, प्रेमाचा दिवस, तुझा आणि स्वीटीचा लग्नानंतरचा पहिला व्हॅलेंटाईन डे आहे ना, मग काय प्लॅनिंग आहे? आणि आर्यन तसाच चिडून म्हणाला, कसला प्रेमाचा दिवस, कसला व्हॅलेंटाईन डे, सगळं फालतू असतं, माझ्यासाठी सगळे दिवस सारखे आहेत, माझ्याकडे असल्या फालतू गोष्टीसाठी अजिबात वेळ नाही. असं म्हणून आर्यन सँडविचवर आणि कॉफीवर ताव मारायला लागला.
आणि निक्की म्हणाली, ओ my God, हे किती मोठी गुड न्यूज आहे माझ्यासाठी. स्वीटी, आता तुझा पहिला व्हॅलेंटाईन डे खराब झालाच म्हणून समज, आणि खूप यादगार असेल तो दिवस, तुझ्या आयुष्यातला सगळ्यात स्पेशल डे, आणि तो आणखीन स्पेशल बनवण्यासाठी मी आहे ना, तुझी ऑलवेज वेल विशर. असं म्हणून निक्कीनं हसूनच तोंडाला कॉफी लावली आणि खुनशीपणे म्हणाली, Sweety, just wait and watch. आणि तिनं कॉफीचा घोट घेतला तशी तिला कॉफी भाजली आणि निकी मनातच चरफडली आणि जिभनं ओठ चाटत म्हणाली, त्या डफर स्वीटीचं नाव घेतलं तरी त्रास होतो. आणि आता इकडे स्वीटीसुद्धा आर्यनवर चिडून होती. रिया पुन्हा तिला बघून म्हणाली, स्वीटी तू पुन्हा घर सोडून आलीस का? तुझं काय करू ना मला कळतच नाही. आणि स्वीटीसुद्धा चिडून म्हणाली, मम्मी आता मी कायमचं घर सोडून आले, काहीही झालं तरी मी तिकडे जाणार नाही. तुझा भाचा एक नंबरचा सिली बॉय आहे, कोणाचाही राग माझ्यावर काढतो. तो ऋषी जिंकला, परीशी त्याचं लग्न झालं, त्यात माझा काय दोष? पण तो माझ्याशी अजिबात चांगला वागला नाही, आता मी कधीच तिकडे जाणार नाही. असं म्हणून ती जिने चढून खूप रागात वर निघाली आणि इतक्यात स्वीटीचा सँडल घसरला आणि त्याची हिलसुद्धा तुटली आणि स्वीटी जिन्यावरून खाली कोसळली, नेमकं हातावर पडली आणि रडायला लागली. रियानं आता खूपच घाबरून आर्यनला फोन केला, पण आता मीटिंगमध्ये होता तो, त्यानं फोन घेतला नाही. आणि रिया स्वीटीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली. तिच्या हाताला फ्रॅक्चर झालं होतं आणि हात गळ्यात आला होता. मग काही वेळानं त्यानं फोन बघितला आणि रियाला रिटर्न कॉल केला आणि म्हणाला, काय झालं आत्तू? आणि रिया म्हणाली, आर्यन अरे स्वीटी. आणि तिचं नाव ऐकलं तसं मिस्टर अकडूनं फोन कट केला आणि तिचं नावही ऐकणं मला पसंत नाही असं म्हणाला. आणि आता पुढे काय होणार, इनकी टशन क्या रंग लाएगी, देखना तो जरूर है. चल तर भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much.